दादावर विश्वास असण्याचं कारण दादा पहाटे पाच वाजल्यापासून सर्वसामान्य जनतेसाठी काम करतात.
भाजपमध्ये आधी प्रवेश केला होता, ते- त्याचं काय कारण?
विशेष कारण म्हणजे दादांचं काम.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्ष प्रवेश आहे का? नमस्कार, digital Ranshing मध्ये स्वागत आहे. माझं नाव सारंग काळे. आपण अ, राष्ट्रवादीच्या मध्यवर्ती कार्यालयासमोर आहोत. अजितदादा पक्षाचा पक्षप्रवेश कार्यक्रम इथं अ, पार पडला आणि इथं अ, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. आपण त्यांची मतं त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत, त्यांनी पक्षप्रवेश का केला. आणि आपल्या सोबत आहेत जालिंदर भाऊ कामटे. नमस्कार. भाजपमधून प्रवेश अ, राष्ट्रवादी असा अचानक?
मला दादांचे माझे अनेक वर्ष स्नेह संबंध होते. ते माझ्यासारखे कार्यकर्ते जिल्ह्यामध्ये जी ओळख निर्माण झाली ते दादांच्यामुळे झाली. मला आठवतंय ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णवला युवक काँग्रेसचा अध्यक्ष केलं, नंतर माझ्या पत्नी जिल्हा परिषद सभापती केलं, मला जिल्हा परिषद अध्यक्ष केलं आणि चौदा ते अठरा चार वर्ष मी जिल्हा राष्ट्र काँग्रेस अध्यक्ष. हे सगळ्या सगळ्या जबाबदारी दादांच्या मिळाली आणि त्यांच्यामुळं आमची ओळख जिल्ह्यात झाली आणि काम करताना त्यांनी मदत केली, काय सहकार्य केलं. ते असं होत असताना परत मला वाटलं कुठे काम करणारा नेता आहे, ताकद देणारा नेता आहे, प्रश्न समजून घेणारा नेता आहे, फोन केला की त्या ठिकाणी उत्तर मिळून त्या ठिकाणी अनेक मदत करणारा हा नेता असल्यामुळं शेवटी जिव्हाळ्याचे संबंध आहेत, तर बरं वाटलं शेवटी. बाकी नाराजी वगैरे कुठं काही नाही आहे. शेवटी जिथं मी काम केलं माझे अनेक मित्र आहेत, परंतु माझी ओढ जी आहे ते अजितदादांकडे आहे. त्यांचे माझे वेगळे संबंध घरीच राहते. एक मोठ्या भाऊ समजून मला लहान भावासारखी मदत केलेली आहे. जाणीव मला आहे. माझी संस्था जी शिक्षण संस्था हे दादांच्यामुळे उभी आहे. हे सगळ्या गोष्टी पाहता काम करा प्रतिभा दादांची असल्यामुळं मी परत स्वगृही जायचा निर्णय घेतला.
मग भाजपमध्ये आधी प्रवेश केला होता, ते त्याचं काय कारण?
मी त्यावेळेस पुरंदरमधनं विधानसभा लढवण्याला इच्छुक होतो, एवढं कारण होतं. बाकी आमचे दादांचे आमचे संबंध त्यांनी कायम मी जपलेत. कधी भाजप गेल्यानंतर त्यांच्यामध्ये कधी म्हणजे आदराने बोललोय आणि आज देखील तिकडनं इकडे आल्यानंतर भाजप नेत्यांशी आदराने बोलून त्यांनी सगळ्यांनी मला व्यवस्थित वागणूक दिली.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, पक्षप्रवेश करायचं काय कारण?
नाही, असं नाही. आम्ही जालिंदर भाऊ, आम्ही आणि आत्ता प्रवेश केलेले सर्वच कार्यकर्ते जिल्ह्यामध्ये आम्ही युवक काँग्रेसच्या चळवळीपासून या ठिकाणी आम्ही काम करत आलेलो आहोत आणि भविष्यामधून महाराष्ट्रामध्ये दादांचं नेतृत्व होते, सर्वच जिल्ह्यातल्या जुन्या कार्यकर्त्यांचं ठरलं की आपण दादांबरोबर गेलं पाहिजे, त्यामुळं सर्वांनी निर्णय घेतला.
दादावर विशेष विश्वास विश्वास तुमचा?
नाही, आता महाराष्ट्राचाच विश्वास बसायला लागलेला आहे की दादांसारखं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये कणखर, दिलेला शब्द पाळणारा आणि काम करणारं नेतृत्व हे सर्वसामान्य माणसाचं मत आहे. हे तर कार्यकर्त्यांचं मत आहेच, पण सामान्य जनतेचं हे मत व्हायला लागलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामधल्या आणि विविध जाती धर्माच्या लोकांचं हे मत व्हायला लागलेलं आहे. आणि सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन सर्व धर्म समभाव या भावनेनं अजितदादाचं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये काम करत आहे.
अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्ष प्रवेश आहे का तुमचा?
ते तर आता निवडणुका प्रत्येक पंचवार्षिक येतात जातात, ते होत राहतं, तो एक ह्याचा आपल्या प्रक्रियेचा भाग आहे. परंतु संपूर्ण या जिल्ह्यामधल्या बऱ्याचशा अजून सुद्धा बऱ्याचशा कार्यकर्त्यांचं मत आहे, अजून महिना दोन महिन्यानंतर असे कार्यक्रम होत राहणार. लोक दादांच्या नेतृत्वावरती विश्वास घेऊन ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार.
धन्यवाद दादा. नमस्कार, काय नाव?
महेश ढमढेरे, उपाध्यक्ष, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस.
अ, काय वाटतंय आजचा पक्ष प्रवेश अ, पक्षासाठी फायद्याचा ठरेल का?
आजचा मुरली काका निंबाळकर आणि जालिंदर भाऊ कामटे यांचा पक्षप्रवेश म्हणजे पुणे जिल्ह्यातली दुपटीने ताकद वाढणार, कारण भूविकास बँकेच्या माध्यमातून मुरली काका निंबाळकर यांनी सर्व तळागाळात शेतकरी बांधवापर्यंत काम केलं आहे. त्याचप्रमाणे जालिंदर भाऊ कामटे यांनी जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना एक सामाजिक सलोखा ठेवून, जातीय सलोखा ठेवून, सर्व धर्म समभावाचं तत्व बाळगून की जी संकल्पना अजितदादांची आहे, शाहू फुले आंबेडकर या विचारधारेला पुढे नेण्याचं काम निश्चितच मुरली काका आणि जालिंदर भाऊ कामटे यांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये प्रचंड अशी ताकद आणि महाराष्ट्रामध्ये असणारी युवकांची पळी या दोघांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा पक्ष आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढेल, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
आपल्यासोबत आहेत स्वातीताई. नमस्कार.
नमस्ते.
अ, पक्षप्रवेश करायचं विशेष कारण आता?
विशेष कारण म्हणजे दादांचं काम, दादांचं नेतृत्व, दादांनी केलेला पुण्याचा विकास, पिंपरी चिंचवडचा विकास आणि महाराष्ट्रात असलेलं त्यांचं योगदान हा एक अजेंडा डोळ्यासमोर ठेवून आणि राहिला विषय मी पूर्वीपासून दादांसोबत काम केले गेले पंधरा वर्षापासून. काही काळापुरतं मी ताईंबरोबर काम केलं, पण मला दादांचं काम करण्याची पद्धत, निर्णायक जे असतात किंवा कार्यकर्त्यांना देण्याचे जे काही आपण म्हणतो की न्याय, त्या सगळ्या गोष्टी एक माझ्यासाठी एक भावूक गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर काम होतं. सर्वसामान्य कार्यकर्ता इथं ज्यावेळेस येतो आश्वासनाने, त्याला त्या ठिकाणी त्याला एक एक सिंपती असते बाबा, किंवा एक दिलासा असते बाबा ह्या ठिकाणी मी आलो आणि माझं काम होणार आहे. तर त्यामुळे अजितदादांबरोबर येण्याचं माझं खूप दिवसापासूनच चाललेलं होतं, पण त्याचा आज मुहूर्त लागला ह्याचा मला आनंद आहे.
आधी कोणत्या पक्षात?
मी सुप्रियाताईंसोबत शरद पवार गटात अ, तुतारीमध्ये काम केलं, बारामती लोकसभेला निरीक्षक म्हणून ताईंसोबत काम केलं आणि आता मी इकडे प्रवेश केला.
मग, मग अ, तिथं काम
मी स्वगृहीच आलेली आहे मी, म्हणजे मी काय म, कुठं दुसऱ्या पक्षात गेली आणि मी इथं परत आली असं नाहीये. मी दादांसोबतच पूर्वी पण होते. काही कालानंतर आम्ही ज्यावेळेस विभक्त झालो त्यावेळेला ताईंसोबत थोडे दिवस राहिले आणि परत दादांसोबत आले, एवढाच विषय, बाकी दुसरं काही नाही.
रोहन दादा सुरवसे आपल्या सोबत आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
युवक काँग्रेसमधून इकडे अ, राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश, काय काय कारण?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी अधिकृत प्रवेश केला आहे. प्रथमतः मी दादाचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मनापासून आभार मानतो की माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला आणि माझ्या सहकार्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश दादांनी दिला. दादा कामाचा माणूस आहेत हे संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वजण दादांचे फॅन आहे. त्यामुळे आम्ही पक्षात प्रवेश केला आहे. इथून पुढच्या काळामध्ये दादाजी मला आणि माझ्या सहकार्याला संधी देतील, त्या संधीचा आम्ही सोनं करेन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संघटनवाढीसाठी आम्ही सर्वजण मिळून काम करेन, एवढंच या ठिकाणी मी बोलतो.
रोहन भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादावर अ, विश्वास असण्याचं विशेष कारण?
हा?
दादावर विश्वास असण्याचं कारण काय?
दादावर विश्वास असण्याचं कारण, दादा पहाटे पाच वाजल्यापासून सर्वसामान्य जनतेसाठी काम करतात आणि त्यामुळे दादांच्या पक्ष पार्टीमध्ये आम्ही सर्वजण मिळून निर्णय घेतला आणि आज पक्षप्रवेश केला आहे अधिकृतपणे.
धन्यवाद दादा.